नांदेड महानगरपालिकेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे आज बोंब मारो आंदोलन करण्यात आले. नगरपालिकेतील भ्रष्टाचार आणि सामान्य जनतेला न मिळणाऱ्या सुविधा या मुद्द्यांवरून हे आंदोलन छेडण्यात आले. शिवसेनेच्या प्रमुख मागण्या आहेत: एक. पूरग्रस्त कुटुंबांना पंचवीस हजार रुपयांचे अनुदान द्यावे. दुसरे, घरकुल महाघोटाळ्याची ईडीमार्फत चौकशी व्हावी. तीन. शंभर कोटींच्या कामासाठी दोनशे पन्नास कोटींचे टेंडर काढण्यात आल्याचा तपास व्हावा, तसेच एकशे पन्नास कोटींपेक्षा जास्त रकमेचे वाटप कोणाला करण्यात आले याची चौकशी करावी. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत नगरपालिकेतील अनियमिततेचा निषेध केला. शहरातील विविध विभागांमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना लेखी निवेदनही दिले. यात नागरिकांच्या प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. हे आंदोलन नांदेड महानगरपालिका मुख्यालयासमोर दुपारी बारा वाजता पार पडले.
आज महानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज महानगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात आज बोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नालेसफाई झाली नाही. शहरातील ठिकठिकाणी काँग्रेस कॉन्क्रीट रस्ता असल्यामुळं स्ट्रॉम वॉटरला जायला रस्ता नव्हता. महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. मग प्रत्येक कुटुंबाला पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी द्यावी. घरकुल घोटाळ्यामध्ये महाघोटाळा झालेला आहे. गोरगरीब गरजवंतांना घरकुल भेटलं नाही, पण काही घरकुल महानगरपालिकेचे उपायुक्त यांनी हातचाली करून ज्यांना घर आहेत अशांना घरकुल दिलेले आहेत. आणि सर्वात मोठी म्हणजे दरवर्षी कचऱ्याचं टेंडर शंभर कोटीचा राहते. या वर्षी या महानगरपालिकेने अडीचशे कोटी, तब्बल दीडशे कोटीचा जादा म्हणजे जवळपास अडीचशे कोटीचं टेंडर टाकलेलं आहे. आणि दीडशे वाट दीडशे कोटीचे वाटेकरी कोण हे आम्ही नांदेड महानगरपालिकेच्या आयुक्ताला आज विचारण्यासाठी नांदेड शहरातील संपूर्ण आमचे पदाधिकारी, शहर प्रमुख आहेत, महानगर प्रमुख आहेत, यांनी बोंब मारो आंदोलन केलेले आहे. पुनश्च आपल्या माध्यमातून या महानगरपालिकेला आवाहन करतो की आपण तात्काळ याविषयी जर आपण स्पष्टीकरण नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेसमोर प्रचंड मोर्चा.
ओके.
शिवसेनेच्या वतीने अ, महानगरपालिकेवरती बोंब मारो आंदोलन करण्यात आलंय, काय सांगाल?
दरवर्षी दरवर्षी पाऊस पडतो, दरवर्षी नाल्या तुंबतात, दरवर्षी लोकांच्या घरामध्ये पाणी घुसते. ते गढूळ घाण पाणी, पूर्ण गावा शहरातलं पाणी, नाल्यातलं पाणी आणि गरीब लोकांच्या घरामध्ये घुसते. आणि घुसल्यानंतर बिचाऱ्यांना ते जावं कुठं? गुडघाभर कमरे एवढं पाणी त्यांच्या घरामध्ये असताना सरकार हे महानगरपालिका काय करते? दरवर्षी टेंडर काढतात, दरवर्षी त्यांचं थातूर मातूर काम हे लोक दाखवतात आणि पूरग्रस्तांना अनुदान ते कुठे आहे? हा, कोणी येऊन विचारत नाही. आणि नंतर मात्र इलेक्शन आली की यांच्या वरचे जे साहेब लोक आहेत ना राजकारणी, ते हात जोडून यांच्याकडून वोटिंग करून घेतात. अरे ज्यांच्या जीवावर तुम्ही सत्ता भोगता त्या त्यांना तुम्ही दुर्लक्ष करता, त्यांची तुम्ही वाताहत करता, हे किती दिवस चालणार आहे? या पूरग्रस्तांना अनुदान पाहिजे, नाल्या साफसफाई पाहिजे, हे सगळ्या गोष्टी. आणि हे जे महानगरपालिकेचं भ्रष्ट कारभार आहे हे आता खपवून घेणार नाही आणि याच्या विरोधात पूर्ण जनसामान्य पेटून उठणार आहे आणि आम्ही सगळे याच्या विरोधात उभे राहून हे जन आंदोलन अजून तीव्र होणार आहे. तर महानगरपालिकांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन या गरीब लोकांकडे यांचं प्रत्येक अनुदान असो की काही असो याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही सोडणार नाही.
ओके.